तुम्ही सिनियर सिटीजन्स आहात का? मग ही माहिती तुमच्यासाठीच आहे. कर वाचवायचा आहे? मग योग्य प्लॅनिंग गरजेचं आहे, कारण सरकार सिनियर सिटीझनसाठी अनेक सवलती देते. चला या व्हिडिओमधून जाणून घेऊया कर वाचवण्याचे सोपे आणि फायदेशीर मार्ग. सर्वात पहिलं, तीन लाखापर्यंत करमुक्त उत्पन्न. सर्वसामान्य करदात्यांसाठी करमुक्त उत्पन्नाची मर्यादा अडीच लाख असते, पण साठ वर्षावरील सिनियर सिटीझनसाठी ही मर्यादा तीन लाख आहे. म्हणजे तीन लाखापर्यंत उत्पन्नावर कोणतंही कर लागत नाही. पेन्शन आणि बँक व्याजावरील सवलत, एटी टी टी बी. सिनियर सिटीझन्सना बँक आणि पोस्ट ऑफिसमधील फिक्स डिपॉझिट किंवा सेव्हिंग अकाउंटवरील व्याजावर पन्नास हजारापर्यंत कर सवलत मिळते. म्हणजे या उत्पन्नावर कर द्यावा लागत नाही. हेल्थ इन्शुरन्सवर जास्त कर सवलत, एटी डी. आरोग्य विम्यावर मिळणाऱ्या कर सवलतींमध्ये सिनियर सिटीझन्सना फायदा होतो. स्वतःच्या हेल्थ इन्शुरन्स प्रीमियमसाठी पन्नास हजारापर्यंत कर सवलत ते घेऊ शकतात. स्टँडर्ड डिडक्शनचा फायदा. पेन्शनधारक सिनियर सिटीझन्सना दरवर्षी पन्नास हजारापर्यंत स्टँडर्ड डिडक्शन मिळतं, ज्यामुळे त्यांचा कर भार कमी होतो. Reverse mortgage. जर तुमच्याकडे स्वतःचं घर असेल आणि उत्पन्नाची तुम्हाला गरज असेल, तर रिव्हर्स मॉर्गेजद्वारे तुम्ही बँकेकडून दरमहा ठराविक रक्कम मिळवू शकता, तेही करमुक्त. घर तुमच्या नावावरच राहील. सिनियर सिटीझनसाठी योग्य आर्थिक नियोजन केलं तर मोठ्या प्रमाणात कर बचत करता येते. या योजना तुमच्यासाठी कशा फायदेशीर ठरू शकतात यासाठी योग्य सल्लागाराशी चर्चा करा आणि तुमच्या कष्टाचे पैसे वाचवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.